यानंतर आपण आपले पुढचे ज्यांचा गौरव आपण करणार आहोत, मी डॉक्टर अनिल यांना विनंती करते की त्यांनी पानसे कुलभूषण गौरव श्रीयुत राजीव पानसे यांना प्रदान करावा व मानपत्रही प्रदान करावं. मानपत्राचं वाचन यापूर्वी झालेलं आहे आणि मुलाखतीतून त्यांची ओळखही आपल्याला झालेली आहे. सर्व तरुणाईसाठी जे प्रेरणास्थान, स्फूर्तिस्थान ठरू शकेल अशा दोन्हीही ज्येष्ठ श्रेष्ठ पानस्यांचा आपण इथे सत्कार केलेला आहे. सुरुवात आपण करतो आहोत डॉक्टर गोपाल अनंत पानसे. मी महेश पानसे यांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर गोपाल अनंत पानसे यांचा सत्कार करावा. हे सर्व आपले ज्येष्ठ आहेत, त्यामुळे रंगमंचावर येणं चढणं ह्या गोष्टी थोड्याशा अवघड होणार आहेत, त्यामुळे प्रेक्षागृहातच आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. डॉक्टर गोपाल अनंत पानसे हे ज्येष्ठ डॉक्टर तर आहेतच, याशिवाय MBBS MD आपण केलेले आहात. न्यूयॉर्क स्टेट विद्यापीठाची पब्लिक हेल्थ या विषयावर आपण पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे, पदवी घेतलेली आहे. प्रदीर्घ असा शासकीय सेवेचा आपला अनुभव आहे. महाराष्ट्र राज्याचे अनेक वर्ष सर्व जिल्ह्यांचे आपण joint secretary, health joint secretary म्हणून आपण काम केलेलं आहे. आपला सन्मान करताना पानसे मंडळास सार्थ अभिमान वाटतो.
श्रीयुत रमेश गजानन पानसे, श्री अमोद पानसे यांना विनंती आहे की सरांचा सत्कार आपल्या हस्ते व्हावा. ग्राममंगल हे नाव आपण बहुतेक सगळ्यांनी ऐकलं असेलच. ग्राममंगलची सुरुवात आणि सर्वेसर्वा म्हणजेच रमेश काका. याशिवाय बाल शिक्षण तज्ज्ञ म्हणून आपण कार्यरत आहात. आत्ता जी नवीन केंद्र शासनाची जी शिक्षणाची पॉलिसी आलेली आहे, या पॉलिसीमध्ये केंद्र सरकारचं सभासद म्हणून आपण काम केलेलं आहे. याशिवाय आदिवासी विकास आणि त्यांचं शिक्षण यासाठी आपण आपलं संपूर्ण आयुष्य दिलेलं आहे. आणि सांगायला आवडेल की सरांना फोन केल्यानंतर ते आयन्यात होते, पण सगळ्या पानस्यांना भेटायला मला आवडेल असं सांगून सर इथे आलेले आहेत. सर, पानसे मंडळाने आपल्या केलेल्या या सत्काराचा स्वीकार व्हावा. ॲडव्होकेट विश्वास पानसे, मी भालचंद्र काकांना विनंती करते की त्यांनी ॲडव्होकेट विश्वास पानसे जेजुरी, जेजुरी हे आपल्या बहुतेक सगळ्या पानस्यांचं कुलदैवत आहे आणि वर्षातून एकदा तरी आपण जेजुरीला त्या खंडेरायाला नमस्कार करायला जात असतो. ॲडव्होकेट विश्वास पानसे हे जेजुरीचे विश्वस्त आहेत, हे मुद्दाम उल्लेख करू इच्छिते. या संपूर्ण देवस्थानाचं काम सर बघतात. आपलाही पानसे मंडळातर्फे आपण सत्कार करत आहोत. श्रीयुत विजय बक्षी, मी मनोहर काकांना विनंती करते की त्यांनी बक्षी सरांचा सन्मान करावा. बक्षी सर हे आपले जावई आहेत, पण पानसे मंडळाशी असलेल्या आत्मीयतेमुळे ते घरातले आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांनी भीमराव पानसे यांच्यावर एक आरती लिहिलेली आहे, जी आरती आपल्याला या इतिहासाच्या जी आपली तृतीय आवृत्ती आहे त्या आवृत्तीमध्ये त्या आरतीचा आपण समावेश केलेला आहे. श्री विजय बक्षी सर. सीताराम काकांची माहिती आपण घेत आहोत. संस्था या आपल्या पानसे मंडळाच्या स्थापनेपासूनच सीताराम काका आपल्याबरोबर आहेत.
आपल्या अनेक कार्यक्रमाला त्यांची मदत होत असते आणि मुख्य म्हणजे शिवाजीनगर इथे असलेलं रमारमण हे जे कार्यालय आहे की जिथे आपण हक्कानी आपल्या पानसे मंडळाचे सगळे कार्यक्रम घेत असतो आणि हे आपण म्हणू त्या वेळेला आपल्याला रमारमण हे कार्यालय उपलब्ध करून दिलं जातं, तेही पूर्णपणे मोफत. सीताराम काका पानसे. जयंत दत्तात्रय पानसे. काका आलेले नाही आहेत पण सुजाता वहिनी आलेले आहेत. त्यांचा सत्कार श्रीराम पानसे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करते. जयंत काका हे एक व्यावसायिक आहेत. आपण बघितलेलं आहे की एक उद्योजक स्वतःचं काय विश्व निर्माण करू शकतं हे मुलाखतीतून बघितलेलं आहे. तसंच एक रंगातलं विश्व ज्यांनी तयार केलं, जे रंगाच्या व्यवसायात होते ते जयंत काका. इथे आवर्जून सांगू इच्छिन की पानसे मंडळात आपण दरवर्षी बक्षीस समारंभ करतो आणि उत्तम असं कामगिरी करणारे आपल्या सगळ्या इयत्ता पहिलीपासून PhDपर्यंतच्या आपल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना आपण पारितोषिक देत असतो आणि दरवर्षी जयंत काकांच्या मार्फत या सगळ्या मुलांसाठी, मोठ्यांसाठी हे पारितोषिकाची रक्कम न चुकता येत असते आणि दरवर्षी जयंत काकांमुळे आपण हा बक्षीस समारंभ गेले अनेक वर्ष करत आहोत, यापुढेही करत राहू. आपण जे आता इतिहासाचं प्रकाशन केलं, इतिहासाची आवृत्ती तयार केली, ती आवृत्ती तयार करताना आपल्याला ज्यांची खूप मदत झाली सर्व प्रकारे ते श्री रेडेकर, पुणे विद्यार्थीगृहाचे मध्ये ते आहेत आणि त्यांची खूप मदत आपल्याला या सर्व कामामध्ये झाली आहे. मी रेडेकर सरांना विनंती करते आणि आनंद पानसे यांना विनंती करते की त्यांनी रेडेकर सरांचा सत्कार करावा. रेडेकर सरांबरोबरच सौ शेटे मॅडमही आले असतील तर त्यांनीही कृपया पुढे यावं. मधुकर गणेश पानसे, मधुकर काकांच्या पत्नी इथे उपस्थित आहेत, आपण त्यांचा सत्कार करत आहोत. वैभव पानसे यांना विनंती आहे की मधुकर काकांचा सत्कार त्यांच्या पत्नी स्वीकारतायत.
आणखी एक सत्कार आपण घेत आहोत, तो म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या कानात जिचा आवाज आहे ती म्हणजे आपली सायली पानसे. सायलीची वेगळी ओळख द्यावी लागणार नाही, नाही का? कारण सायली पानसे या नावातच सगळं येतं हो. मी मेधाताईंना विनंती करते की त्यांनी सायलीचा सत्कार करावा. थोड्या वेळाने आपण एका सुंदर अशा संगीताच्या मैफिलीचा आस्वाद घेणार आहोत आणि त्याचं संपूर्ण नियोजन सायलीने केलेलं आहे. सारेगमपमध्ये या कार्यक्रमातून आपण सगळे सायलीला ओळखतो आहोत आणि मगाशीच म्हटल्याप्रमाणे तिचा गोड आवाज आपल्या प्रत्येकाच्या कानात आहे. सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.